या गोष्टी संसारात आपलं महत्त्व निर्माण करतात. एकदा करून पहा. संसार म्हणजे दोन व्यक्तींनी एकत्र येऊन निर्माण केलेलं नातं. ते नातं फक्त प्रेमाने टिकत नाही, तर परस्पर समजूत, आधार आणि महत्त्व या गोष्टीही तितक्याच गरजेच्या असतात. आपलं महत्त्व संसारात सिद्ध करण्यासाठी काही महत्त्वाच्या मानसशास्त्रीय गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. या लेखात अशा काही गोष्टींचा विचार करूया, ज्या केल्याने तुमचं घरातलं स्थान अधिक मजबूत होईल. नंबर 1, भावनिक समजूतदारपणा, इमोशनल अंडरस्टँडिंग. संसारात महत्त्व निर्माण करायचं असेल तर आपल्या जोडीदाराच्या भावना समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. मानसशास्त्र सांगतं की प्रत्येक व्यक्तीला कोणीतरी त्याच्या भावना ऐकाव्या असं वाटत असतं. जर आपण आपल्या जोडीदाराला ऐकलं, त्याच्या समस्या समजून घेतल्या, तर त्यांना सुरक्षित वाटतं आणि ते आपल्याला अधिक महत्त्व देतात. उदाहरण, मंदार आणि राधिका यांचा संसार सुरुवातीला खूप गोड होता, पण हळूहळू रोजच्या धावपळीत संवाद कमी होत गेला. मंदार नेहमी आपल्या कामाच्या तणावामुळे त्रासलेला असायचा आणि राधिकालाही तिच्या घरगुती जबाबदाऱ्या वाढल्या होत्या. एके दिवशी राधिकाने मंदारशी शांतपणे संवाद साधला आणि त्याच्या अडचणी समजून घेतल्या. मंदारला त्याच्या भावना व्यक्त करता आल्या आणि त्यानेही राधिकाच्या जबाबदाऱ्यांची जाणीव ठेवायला सुरुवात केली. यामुळे त्यांचं नातं पुन्हा मजबूत झालं. नंबर 2, स्वतःला अपडेट करत राहा, सेल्फ इम्प्रूव्हमेंट. एका मानसशास्त्रीय संशोधनानुसार जोडीदार एकमेकांकडून केवळ प्रेम नव्हे, तर सतत नवीन काहीतरी शिकण्याची अपेक्षा ठेवतात. जर तुम्ही बदलत्या काळानुसार स्वतःमध्ये सुधारणा करत राहिलात, तर तुम्हाला घरात अधिक महत्त्व मिळतं. उदाहरण, संध्या गृहिणी होती, पण तिला नेहमी नवीन गोष्टी शिकायची आवड होती. तिने ऑनलाईन कोर्सेस करून स्वतःमध्ये सुधारणा केली आणि घरातल्या आर्थिक जबाबदाऱ्यांमध्ये नवऱ्याला मदत करू लागली. हळूहळू तिचं महत्त्व वाढत गेलं आणि तिला केवळ पत्नी म्हणूनच नाही, तर एक जबाबदार सहकारी म्हणूनही ओळख मिळाली. नंबर 3, समस्या सोडवण्याची कला, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल्स. संसारात समस्या असणं हे साहजिक आहे, पण त्या समस्या योग्य पद्धतीने हाताळल्या तर तुम्हाला घरात अधिक महत्त्व प्राप्त होतं. मानसशास्त्र सांगतं की जोडीदारांना त्यांच्या अडचणींवर उपाय सुचवणारे लोक अधिक प्रिय वाटतात. उदाहरण, अमोल आणि सीमा यांच्यात नेहमी खर्चावरून वाद होत असे. अमोल पैसे जपून वापरत असे, तर सीमा थोडीशी खर्चिक स्वभावाची होती. त्याने आर्थिक नियोजनासाठी तिला बरोबर घेऊन बसायचं ठरवलं आणि दोघांनी मिळून बजेट ठरवलं. यामुळे सीमाला जाणवलं की अमोल फक्त बचत करणारा नाही, तर योग्य नियोजन करणारा आहे. तिनेही त्याच्या विचारांचा आदर केला आणि संसार अधिक सुरळीत झाला. नंबर 4, स्वतंत्र विचारसरणी, इंडिपेंडंट थिंकिंग.
घरात महत्त्व निर्माण करण्यासाठी तुमची स्वतःची विचारसरणी असायला हवी. मानसशास्त्रानुसार सतत दुसऱ्यांच्या मतांवर अवलंबून राहणाऱ्या व्यक्तींपेक्षा स्वबुद्धीने निर्णय घेणाऱ्या लोकांना अधिक महत्त्व दिलं जातं. उदाहरण, अजयला मोठ्या कुटुंबात राहायची सवय होती, पण त्याच्या पत्नीला काही महत्त्वाचे निर्णय स्वतः घ्यायचे होते. सुरुवातीला त्याला हे विचित्र वाटलं, पण जेव्हा तिला योग्य निर्णय घेताना पाहिलं तेव्हा त्याने तिच्या विचारसरणीचा आदर केला. दोघांनी एकमेकांना स्वतंत्र विचार करण्यासाठी जागा दिली आणि त्यामुळे नात्यात अधिक परिपक्वता आली. नंबर 5, जोडीदाराचा सन्मान, रिस्पेक्ट फॉर पार्टनर. संसारात टिकून राहायचं असेल तर परस्पर सन्मान हा फार महत्त्वाचा आहे. मानसशास्त्र सांगतं की एकमेकांच्या विचारांना आणि निर्णयांना आदर देणारी जोडपी अधिक समाधानी असतात. उदाहरण, श्रीकांत आणि मिनल यांच्यात एकमेकांच्या करिअरविषयी मतभेद होते, पण श्रीकांतने मिनलच्या स्वप्नांना मान्यता दिली आणि तिला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन दिलं. त्यामुळे मिनललाही श्रीकांतच्या निर्णयाचा आदर करायला शिकवलं. यामुळे दोघांच्या नात्यात अधिक जवळीक निर्माण झाली. नंबर 6, संवाद कौशल्य, इफेक्टिव्ह कम्युनिकेशन. संशोधन दर्शवतं की संवाद योग्य नसेल तर संसारात गैरसमज वाढतात. म्हणून स्पष्ट आणि समंजस संवाद अत्यंत महत्त्वाचा ठरतो. उदाहरण, अमृता आणि संजय यांच्यात छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं होत असत. एके दिवशी त्यांनी ठरवलं की प्रत्येक वादाच्या वेळी शांतपणे संवाद साधायचा. त्यांनी एकमेकांच्या मतांचा विचार करून उत्तर द्यायला सुरुवात केली आणि त्यांचे वाद कमी झाले. नंबर 7, आवडीनिवडींचा सन्मान, रिस्पेक्टिंग इच अदर्स प्रिफरन्सेस. संसारात प्रत्येकाची आवड वेगळी असते. जर तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या आवडीचा विचार केला तर तुमचं महत्त्व वाढतं. उदाहरण, राहुलला क्रिकेट बघायला आवडायचं, पण त्याची पत्नी कविता, पुस्तकं वाचायला प्राधान्य द्यायची. दोघांनी ठरवलं की एकमेकांच्या आवडी जपायच्या. त्यामुळे त्यांनी वेळेचे नियोजन करून दोघांनीही आपल्या आवडत्या गोष्टी करायला वेळ दिला. यामुळे नात्यात अधिक समजूतदारपणा आला. संसारात महत्त्व निर्माण करणं म्हणजे केवळ आर्थिक योगदान देणं नव्हे, तर मानसिक, भावनिक आणि बौद्धिक पातळीवरही सहकार्य करणं गरजेचं आहे. जर तुम्ही संवाद कौशल्य, समस्या सोडवण्याची कला, समजूतदारपणा आणि परस्पर आदर यांचा योग्य उपयोग केला तर तुमचं घरातलं स्थान अधिक मजबूत होईल. या गोष्टी करून पहा आणि तुमच्या संसारात आनंद आणि स्थिरता निर्माण करा. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.